84 दिव्यांगांनी सर केले सर्वोच्च कळसुबाई शिखर. शिवऊर्जा प्रतिष्ठानचा सलग 12व्या वर्षी अनोखा उपक्रम. महाराष्ट्राचं सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखर राज्यातील 84 दिव्यांगांनी यशस्वी सर करून नवीन वर्षाचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलंय. शिवऊर्जा प्रतिष्ठान या संस्थेतर्फे दरवर्षी सर्वोच्च कळसुबाई शिखरावर दिव्यांगांसाठी ऊर्जा मोहिमेचं आयोजन करण्यात येतं. नवीन वर्षाचं स्वागत कळसुबाई शिखराच्या माथ्यावरून करून अनोख्या पद्धतीनं नवीन वर्षाची सुरुवात करत साजरा करण्याचा उपक्रम गेल्या 12 वर्षापासून सलग सुरू आहे. शिवऊर्जा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी गाडे हे स्वतः पोलिओग्रस्त दिव्यांग असून त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व प्रकारच्या दिव्यांगांना एकत्र करून हा अनोखा उपक्रम दरवर्षी साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, बीड, अकोला, वर्धा, बुलढाणा, मुंबई, यवतमाळ, अमरावती, परभणी, सोलापूर, धाराशिव, सातारा, जालना, अहमदनगर, लातूर, धुळे, हिंगोली या जिल्ह्यातील दिव्यांग कळसुबाई शिखर पायथ्याच्या बारी गावात सकाळी एकत्र आले. दुपारी 2 वाजता प्रत्यक्ष शिखर चढायला सुरुवात केली. खाच खळगे, डोंगर कपारी, घनदाट जंगल, दगड धोंडे, काट्या कपाट्या, लोखंडी शिड्या, निसरड्या वाटा या सर्व अडचणीला सामोरं जात व एकमेकांना आधार देत अवघ्या 4 तासात ही सर्व दिव्यांग मंडळी कळसुबाई शिखर माथ्यावर अंधार पडण्यापूर्वीच पोहोचली. कडाक्याच्या थंडीत या सर्व 84 दिव्यांगांनी रात्रीचा मुक्काम कापडी तंबू शिखर माथ्यावरच करण्याचा निर्धार केला. शिखर माथ्यावरील सर्वोच्च कळसुबाई मंदिरापासून नवीन उगवत्या नवसूर्याचं स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. मोहिमेत सहभागी झालेल्या सर्व दिव्यांगांना संस्थेच्या वतीने प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय.
दरवर्षीप्रमाणे सलग 12व्या वर्षी शिवऊर्जा प्रतिष्ठान आयोजित ही कळसुबाई शिखर मोहीम, ऊर्जा मोहीम आज या ठिकाणी पार पडत आहे. शिवाजी गाडे अण्णा यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण व्हावी, आम्ही पण गडकिल्ले चढू शकतो हा एक आत्मविश्वास निर्माण व्हावा या उद्देशानं आपण ही मोहीम दरवर्षी साजरी करत असतो. पुणे, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सोलापूर, वर्धा, अकोला, धुळे, बीड इत्यादी जिल्ह्यामधून 84 divyang bandhav या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. विशेष करून 16 महिलांचा यामध्ये सहभाग आहे. 6 व्यक्ती असे आहेत की ज्यांच्याकडं कुबडे आहेत. अतिशय खाचखळग्याचे रस्ते, डोंगरदरीचे रस्ते पार करत ही सगळी मंडळी काल शिखरावर मुक्कामी पोहोचली. टेंटमध्ये सर्वांनी मुक्काम केला आणि आज सकाळी उगवत्या सूर्याचं एक विहंगम दृश्य सर्वांनी पाहिलं. आज आम्ही देवीचा आशीर्वाद घेऊन सर्वांसाठी दीर्घ आयुष्याची आणि नव्या वर्षाची प्रार्थना करत आहोत. जय शिवराय.
Nayak news.